नमोबुद्धाय आज आपण बघणार आहोत राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश उद्यनाचे हे शब्द त्या स्त्रियांच्या हृदयाला लागले व राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्य पनास लावण्याचा सा त्यांनी निश्चय केला तथापि त्यांच्या भूकुटी त्यांचे कटाक्ष त्यांचे नखरे त्यांचे हसणे त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काही त्यांच्या ठाई असूनसुद्धा त्या अंतपूर्वासिनी युतींना आपण राजपुत्राला वश करू शकू अशी स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती परंतु पुरोहित उदयनाच्या प्रेरणेमुळे राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकता व कामभावना यांच्या प्रभावाच्या जाणिवेमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला नंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीस लागल्या हिमालयाच्या अरण्यात हत्तीनीच्या कडपा समवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडावयास लावू लागल्या स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राजोद्यानात फिरावा तसा शोभून दिसत होता त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन सहज लागलेल्या धक्क्यात त्याला आपल्या भरदार व पिनस्थनांनी दाबून धरले तर दुसऱ्यांनी ठेस लागून पडत असल्याचा बहाना करून त्याला घट्ट आलिंगन दिले व आपले वेलीसारखे गुंडस हात त्याच्या खांद्यावर लोमकडत सोडून त्या ते त्यांच्यावर वाकल्या तोंडाला मद्याचा वास येत असलेल्या दुसऱ्या जणी आपल्या तांब्र रंगाच्या अध्रुष्टांनी त्याच्या कानात पुटपुटल्या माझं गुपी तैकावं बरं का ज्याची शरीरे उठण्यांनी ओली झाली होती अशा काही जणी त्यांचे दोन्ही हात आतुरतेने घट्ट धरून जणू काय त्याला हुकमच करत म्हणत होत्या आमचा पूजाविधी येथेच करा पिऊन झिंगल्याचे सोंग करणारी दुसरी एक तिचे निडे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकत असताना आपली जीभ दाखवीत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या विद्युलतेप्रमाणे ते चटकन नजरेत भरत होती काहीजणी आपल्या सोन्याच्या पैंजनाचा आवाज करीत तलम वस्त्रात झाकलेली आपले अंगे त्याला दाखवीत इकडे तिकडे फिरत होत्या दुसऱ्या काहीजणी आम्रवृक्षाची फांदी हातात धरून सुवर्णकलशाप्रमाणे दिसणारे आपले उरोज उद्दाम दाखवीत उभ्या होत्या कमलांच्या ताटव्यातून आणलेली कमलपुष्पे हातात धरलेली एक कमल नयना कमलावती पद्मादेवीसारखी त्या कमलमुख राजपुत्रा शेजारी उभी होती दुसरी एक सहज समजू शकेल असे शे मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयमी पुरुषाला कामोत्सुक करण्याचा प्रयत्न करीत होती आणि आपल्या नेत्रकटाक्षाने जणू काय म्हणत होती तुम्ही भ्रमात आहात बरं का महाराज दुसरी एकजण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपल्या भुकुटीची चे कमान ताणून वीर पुरुषाचा आविर्भाव आणून त्याची नक्कल करीत होती तिच्या कानातील कुंडले वाऱ्याने सारखी हलत होती अशी उत्फुल्ल रोज असलेली दुसरी एक यवना त्याच्याकडे पाहात मोठमोठ्याने हसून जणू काही सांगत होती जमत असेल तर पकडा मला दुसरीकडे जात असताना दुसऱ्या एकीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेविले तर बाकीच्या काही जणी पण हत्तीच्या मस्तकावरील अंकुशाप्रमाणे बोच कसा शब्दांचा मारा करून त्याला जणू काय करीत होत्या त्यांच्याशी वाद घालण्याची इच्छा बाळगणाऱ्या दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहराची डहाडी हातात धरून विषय वासनेने बेभान झालेल्या स्थितीत त्याला विचारले हे कुणाचे फूल आहे दुसरी एकजण पुरुषी बनवून त्याला म्हणाली स्त्रीकडून जिंकला गेलेला तू आता जा ही पृथ्वी पादाक्रांत कर दुसरी एक नैना आपले नीलकमल हुंगीत उत्तेजित अवस्थेत काहीशा अस्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशून म्हणाली नाथ मधुसुगंधी मोहराने बहरलेला हा आम्रवृक्ष पहा यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोक कोकिडा येथे गात आहे इकडे या आणि हा अशोक वृक्ष पहा प्रेमिकांची दुःखे तीव्र करणाऱ्या या वृक्षावर बसून हे भ्रमर असा गुंजारव करीत आहेत की जणू काय ते कामाग्नीने होरपडून निघाले आहेत या हा आम्रवृक्षाच्या कोमल डहाडीने आलिंगलेला तिलक वृक्ष तर पहा जणू काय हळदीची उटी लावलेल्या युवतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या पुरुषास आलिंगन दिले आहे हा फुललेला कुर्वक पहा रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काय रमणीच्या नखांच्या रंगापुढे आपण फिक्के आहोत असे वाटून खाली वाकला आहे या आणि स सभोवार अंकुरलेला हा तरुण अशोक बघा जणू काय आमच्या हातांच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे ज्याच्या काठावर सोभोवार सिंदूरवराचे कुंज उगवलेले आहेत असे हे सरोवर पहा जणू काय शुभ्र व तलम वस्त्रांकित अशी रूप सुंदरीच आराम घेत पहुडावी असे ते दिसत आहे स्त्री जातीचे सार्वभौम सामर्थ्य पहा पलीकडे पाण्यात जी चक्रवाकी पुढे पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे आपल्याच तंद्रीत गात असलेल्या कोकिडाचे ते स्वरलाप ऐका दुसरी कोकिडा जणू काय त्याला निर्भयपणे रुपकार दिल्यागत गात आहे असे वाटते वसंत ऋतूत पक्षात निर्माण होणारा उन्माद आपणातही निर्माण झाला असता व आपण किती बुद्धिमान आहोत अशा विचारात मग्न राहणाऱ्या पंडितांचा विचार आपणात नसता तर किती चांगले झाले असते अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या या प्रमदांनी प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या क्लुप्त्यांनी राजपुत्रावर हल्ला केला तथापि अशा प्रकारचे तथा प्रकार आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमुदित झाला नाही किंवा हसलाही नाही त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टीची उणीव आहे की त्यांना इतकेही दिसू नये की यौवन हे चंचल आहे कारण वार्धक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते ते सर्व नष्ट करणारे आहे अशा प्रकारे ह्या स्तुती सुमनांचा वर्षाव अनेक महिने व वर्ष वर्षसारखा चालला होता परंतु तो सफल झाला नाही अशा प्रकारे आपण आज राजपुत्राला वश करण्यास स्त्रियांचे अपयश बघितलेले आहे तर पुढच्या भागात आपण महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत बघून घेणार आहोत तोपर्यंत तो, नमोबुद्धाय जय भीम